दरवर्षीप्रमाणे यावर्षीही साताऱ्यातील बावधनची बगाड यात्रा बुधवारी एकोणीस मार्चला पार पडत आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशी या यात्रेतील बगाड्या होण्याचा मान यावर्षी अजित बळवंत ननावरे यांना मिळाला आहे. दोन हजार चौदा साली भावाला विवाह योग जुळून यावा यासाठी हा नाथांना नवस केला होता. तो पूर्णत्वास गेल्यामुळे नवसपूर्ती करण्यासाठी यावर्षीचा मान त्यांना मिळाला आहे. एकोणीस मार्च रोजी होणाऱ्या या बगाड यात्रेला मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून भाविक आपली हजेरी लावत असतात.
नमस्कार, मी अजित बळवंत ननावरे. मी नाथ साहेबांना दोन हजार चौदा साली नवस केला होता की माझे बंधू सुनील बळवंत ननावरे यांच्या लग्नात जे अडथळे येत होते ते पूर्णपणे ते होऊन निर्विघ्नं सगळं लग्न पार पडावं आणि ते दोन हजार सोळा रोजी झालं. आणि यंदा दोन हजार पंचवीसला मी नवसाला बसलो पहिल्यांदा आणि प्रसाद दिला नाथ साहेबांनी, त्यात मला खूप आनंद आहे आणि नाथ साहेबांची सेवा कर करण्यात मला खूप आनंद आहे.
काशी.
आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.